कोरलड्रॉमधील ऑब्जेक्ट अलाइन करण्याच्या पद्धतीविषयी आता आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी काही ऑब्जेक्ट मी या ठिकाणी काढत आहे. इलिप्स टूलचा वापर करून हे ऑब्जेक्ट रँडमली मी ड्रॉ करत आहे. या ऑब्जेक्टना पिक टूलच्या साहाय्याने मल्टिपल ऑब्जेक्ट सिलेक्शन या प्रकाराने सिलेक्ट करून कीबोर्डवरील फक्त ई ही की मी प्रेस करत आहे. यामुळे हे ऑब्जेक्ट व्हर्टिकली एकाच रेषेत अलाइन झालेले आहेत. तसंच परत एकदा सी ही की मी प्रेस करत आहे, त्यामुळे हे संपूर्ण ऑब्जेक्ट एकमेकांच्या सेंटरला अलाइन झालेले आहेत. समकेंद्री आकार तयार करण्यासाठी ही अतिशय उत्कृष्ट कमांड कोरलड्रॉमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. तसंच आपण बी ही कमांड वापरून संपूर्ण ऑब्जेक्ट बॉटमला अलाइन करू शकतो. टी या कमांडद्वारे टॉपला अलाइन करू शकतो. एल या कमांडद्वारे संपूर्ण ऑब्जेक्ट लेफ्ट म्हणजेच डाव्या बाजूला अलाइन करू शकतो. कोरलड्रॉच्या पुढच्या अभ्यासक्रमात ट्रिम weld या कमांडवर आधारित आता आपण एक Logo बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक सुसम वर्तुळ आपण काढून ठेवलेलं आहे. या वर्तुळाला कीबोर्डवरील कंट्रोल सी ही की कॉम्बिनेशन्स प्रेस करून मी कॉपी करत आहे. तसंच कंट्रोल व्ही ही की कॉम्बिनेशन्स प्रेस करून पेस्ट करत आहे. त्यानंतर नवीन मिळालेल्या वर्तुळाला कॉर्नरच्या नोडला सिलेक्ट करून शिफ्ट की सोबत ड्रॅग करत आहे, म्हणजेच ओढत आहे. अजून एक वर्तुळाची प्रत आपण कंट्रोल व्ही या कमांडने मिळवली. परत आपण एक छोटं वर्तुळ तयार केलं. तिघही वर्तुळांमध्ये आपण वेगवेगळा रंग भरत आहोत. सर्वप्रथम पिंक कलरच्या वर्तुळाला आपण सिलेक्ट केलं. त्यानंतर शिफ्ट की सोबत माऊसचं पहिलं बटन क्लिक करून ऑरेंज वर्तुळाला आपण सिलेक्ट केलं आणि प्रॉपर्टी पॅलेटमधून ट्रिम ही कमांड आपण प्रेस केली. ज्या ऑब्जेक्टने ट्रिम फंक्शन केलेलं आहे तो ऑब्जेक्ट बाजूला काढून आपण डिलीट केलं. ऑब्जेक्टचा सेंटर मिळवण्यासाठी सिलेक्ट करून उभी आणि आडवी गाईडलाईन आपण घेत आहोत.
त्यानंतर रेक्टँगल टूलच्या साहाय्याने एक रेक्टँगल सोबत दाखवल्याप्रमाणे आपण ड्रॉ करून घेतलं. विद्यार्थ्यांना व्यवस्थित कळावं यासाठी आपण या रेक्टँगलमध्येही रंग भरून घेतलं. अगोदर या रेक्टँगलला सिलेक्ट करून नंतर शिफ्ट की सोबत आतील तयार झालेल्या रिंगला आपण सिलेक्ट केलं. परत एकदा ट्रिम फंक्शन वापरलं. अशा प्रकारे ही रिंग हा रेक्टँगल ठेवलेल्या आकाराप्रमाणे कट झालेली आहे. रेक्टँगलचं काम संपलेलं आहे, त्यासाठी आपण रेक्टँगल डिलीट केलं. त्यानंतर या रिंगच्या जाडीचाच रेक्टँगल सोबत दाखवल्याप्रमाणे आपण तयार करून घेतलं. या रेक्टँगलला आपण कॉपी करून घेऊया, पेस्ट करूया, परत एकदा पेस्ट करूया. मिळालेला नवीन रेक्टँगल प्रॉपर्टी पॅलेटमधून या ठिकाणी नाईंटी डिग्री ही व्हॅल्यू भरून आपण रोटेट करून घेतलं. नवीन उभा रेक्टँगल आणि आडवा रेक्टँगल यांना शिफ्ट की सोबत आपण माऊसच्या पहिल्या बटनाच्या साहाय्याने क्लिक करून सिलेक्ट केलं. त्यानंतर मागील लेसनमध्ये पाहिल्याप्रमाणे आपण बी ही कमांड दिली, त्यामुळे हे संपूर्ण ऑब्जेक्ट बॉटमला अलाइन होतील. तसंच एल ही कमांड दिली, त्यामुळे हे ऑब्जेक्ट लेफ्ट अलाइन झालेले आहेत. यानंतर परत एकदा इलिप्स टूल घेऊन सोबत दाखवल्याप्रमाणे कंट्रोल की सोबत माऊसचं पहिलं बटन ड्रॅग करून आपण इलिप्स ड्रॉ करत आहोत. तयार झालेलं संपूर्ण ग्राफिक्स मल्टिपल ऑब्जेक्ट सिलेक्शन या पद्धतीने आपण माऊस ड्रॅग करून सिलेक्ट केलेलं आहे आणि प्रॉपर्टी पॅलेटमधून weld ही कमांड आपण आता वापरत आहोत. संपूर्ण तयार झालेल्या ग्राफिक्सला आपण व्हाईट कलर दिला, तसंच मागील गोलाला ब्लॅक कलर दिला. अशा प्रकारे आपण एल जी कंपनीचा logo ट्रिम weld या कमांडच्या द्वारे पूर्ण केलेला आहे.